नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सोळा तारखेला महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचे मैदान आयोजित केले आहे आणि मित्रांनो, या मोठ्या मैदानात प्रथम क्रमांक मिळणाऱ्या गाडीस पाच लाख रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण सोळा तारखेला होणाऱ्या या मोठ्या रकमेच्या मैदान टॉपच्या नंदीचे पैरे पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण संभाजीनगरच्या लखनचा पायरा या मैदानात कोणाबरोबर असणार आहे हे पाहणार आहे. तर मित्रांनो, संभाजीनगरचा लखनचा पायरा डोरलेच्या हरण्यासोबत असणार आहे. मित्रांनो, ही गाडी पुसेगाव हिंद केसरी मैदानात काही कारणास्तव फॉल झालेली, नाहीतर मित्रांनो ही गाडी आपल्याला पुसेगाव हिंद केसरी मैदानात गुलाला दिसली असती. आणि मित्रांनो, संभाजीनगरचा लखन हा आत्ता फुल फॉर्ममध्ये आहे, कारण मित्रांनो संभाजीनगरचा लखन आणि बक्याडॉनने मुळशीच्या मैदानात एक नंबर केला होता. याच्यानंतर मित्रांनो, वेगाचा शेवट निंबाळकर सरांचा सर्जा याचा पायरा या सोळा तारखेला होणाऱ्या मोठ्या रकमेच्या मैदानात कोणाबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, सर्जाचा पायरा हा ओमकार शेठ मिसाळ यांचं काळीज पिस्टन बावीस अकराबर होणार आहे आणि हा पायरा शंभर टक्के फिक्स आहे, कारण मित्रांनो या जोडीने मुळशी मैदानात दोन नंबर केला होता आणि ह्या गाडीला खूप जास्त स्पीड लागलं होतं, त्याच्यामुळे हा सोळा तारखेला होणाऱ्या मोठ्या मैदानात निंबाळकर सरांचा सर्जा आणि ओमकार शेठ मिसाळ यांचं काळीज पिस्टन बावीस अकरा आपल्याला पळताना दिसेल. याच्यानंतर मित्रांनो, आत्ता सर्वात फॉर्ममध्ये असणारा घोडचा सर्जाचा पैरा या मैदानात कोणाबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, घोडच्या सर्जाचा पैरा आपल्याला भुंग्यासोबत दिसेल. याच्यानंतर दोस्तो, आपल्या सर्वांचा आणि महाराष्ट्राचा लाडका बकासूरचा पैरा या मैदानात कोणाबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा शंभर टक्के मथुर सोबत असणार आहे. मित्रांनो, बकासूर आणि बिंदूरचा बादशाह मथुर ही गाडी आधी पण पळाली होती, त्यामुळे मित्रांनो ही गाडी पुन्हा एकदा आपल्याला सोळा तारखे सोळा तारखेला होणाऱ्या मोठ्या मैदानात पळताना दिसेल.